ह्या ठिकाणी एक गंज इतकं थोडंसं कमी अशी आपण ही चणा डाळ घेतलेली आहे, ह्याला हरभरा डाळ पण म्हणतात. अगदी थोडीशी आपण कमी घेतलेली आहे. गंज घेतले त्या गंजेने आपण मापून घेतले आहे. तुम्ही कुठल्याही वाटीनं मेजरमेंट करू शकता. जितकी आपल्याला डाळ लागणार आहे पुढे तितकीच आपल्याला साखरसुद्धा लागणार आहे. स्वच्छ आपल्याला 2 वेळेस पाण्याने धुवून घ्यायचं आहे. जे काही डाळीवरती धूळ असेल ती धूळ निघून जाईल. अगदी अर्धा इंचपेक्षा सुद्धा आपण जास्तीचं पाणी ठेवलेलं आहे, कारण आपल्याला आणखी याचं पाणीसुद्धा लागणार आहे, त्यामुळे आपण जास्तीचं पाणी ठेवलेलं आहे. ह्या ठिकाणी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. डाळ मस्त शिजलेली आहे. डाळ आपल्याला 90% शिजवायची आहे, ज्या 100% शिजवायची नाही. जर शिजली तर खूपच जास्त शिजेल आणि कट हे जे आहे ते निघणार नाही. आपल्याला कटाची आमटीसुद्धा बनवायची आहे, त्यामुळे आपण कट हे ठेवलेलं आहे. आता ह्या ठिकाणी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी पटकन आणि सहज कोणालाही बनवता येणार आहे. पुरणपात्र घेतलं तर सगळ्यांना खूप अवघड वाटतं करण्यासाठी, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपलं हे पुरण आपण मिक्सरमधून काढू शकतो आणि पुरण तयार करता येते. डाळ शिजायला आपल्याला 10 मिनिट लागतात. 10 मिनिट झाल्यानंतर आपल्याला पुरण करण्यासाठी एक 10 मिनिट 20 मिनिटांमध्ये आपलं हे पुरण अगदी मस्त तयार होते. एक चाळणी घेतली, चाळणीवरती आपण ती डाळ असं टाकलं की कट जे आहे ते खाली निघून जाते आणि डाळ जी आहे ती वरती राहते आणि व्यवस्थित आपली ही डाळ पाणी बिलकुल राहत नाही. आणि आपण अर्धा तर मिक्सरला काढलेला आहे, पण जे बुडामध्ये असतं त्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे आपण ह्या चाळणीने पाणी काढून घेतलेलं आहे. अगदी छान आपण ह्या पद्धतीने आपण ही पेस्ट करून घेतलेली आहे. अगदी मऊसर अशी ही पुरणपात्रात काढण्यापेक्षा सुद्धा असं पटकन निघते. साखर टाकून जर काढलं तर खूप वेळ लागतो आणि एकदम चिकट चिकट करण्यासाठी पण खूप अवघड जातं, त्यामुळे नुसती डाळ जर काढली तर खूप फास्ट बनून तयार होते. ह्या ठिकाणी एक भांडं काढून झालेलं आहे. शिल्लक राहिलेली डाळ पण आपण तसंच आता मिक्सरला काढून घेणार आहे. ह्या ठिकाणी दोन्ही आपण बॅचमध्ये काढून घेतलेलं आहे. डाळ पूर्ण आपली आता हे मिक्सरला काढून झालेली आहे आणि आपण एक कढई घेतली, त्या कढईमध्ये टाकून दिलेलं आहे, कारण कढईमध्येच आपल्याला हे पुरण तयार करायचं आहे. आता अगदी मऊसर आपलं हे पुरण छान मस्त पेढ्यासारखं बनून तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जितकी डाळ घेतली होती तितकीच आपण साखर घेतलेली आहे. थोडीशी डाळ कमी होती तर आपण साखरसुद्धा थोडीशी कमी घेतली आहे. जर जास्त तुम्हाला गोड आवडत असेल तर थोडीशी जास्त साखर टाकलं तरी चालते. आता साखर छान आपल्याला वितळेपर्यंत असं थोडंसं अलगद हाताने वितळा, कारण लगेच मिक्स होणार नाही. एक 5 मिनिट लागतात मिक्स होण्यास. थोडीशी हळद रंग येण्यासाठी टाकलेली आहे, नाही टाकलं तरी चालते, कारण घरची डाळ आहे, इतका रंग नाही, त्यामुळे थोडीशी हळद वापरलेली आहे. जर तुमची मार्केटची डाळ असेल तर त्याला रंग असतो. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर थोडंसं आपण ह्या ठिकाणी वेलची पावडर टाकलेली आहे. ते व्हिडिओ स्किप झालेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही सोप टाकलं तरी चालते, अगदी चव खूप छान येते, पण ह्या ठिकाणी फक्त वेलची पावडर टाकलेली आहे. पाहू शकता मस्त आता साखर ही विरघळलेली आहे आणि रंग पण बदललेला आहे पुरणाचा. अगदी मऊसर आपलं हे पुरण शिजत आहे. खूप कमी वेळामध्ये मीठ जर लावलं तर आपल्याला फक्त 5 मिनिटांमध्ये ही साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. जास्त शिजवायची गरज पडत नाही, कारण आपण डाळ ह्या ठिकाणी कमी शिजवलेली आहे. डाळ जर जास्त शिजवली ह्या ठिकाणी तर पुरण शिजण्यासाठी खूप वेळ लागतो, कारण पाणी कमी असल्यामुळे डाळीमध्ये खूप लवकर ही साखर विरघळली की पुरण हे घट्ट होते, जास्त वेळ लागत नाही. ह्या ठिकाणी आपल्याला साधारण 1 चमचा इतका आता तूप टाकून घ्यायचं आहे. तुपामुळे टेस्ट पण खूप छान येते आणि पोळ्या ज्या आहेत त्या आपल्या खूप मऊसर बनून तयार होतात आणि बिलकुल कढईला पण चिकटत नाही. त्यामुळे 1 चमचा ह्या ठिकाणी टाकलेला आहे. आणखीन 1 चमचा आपण तूप टाकून घेतलेला आहे.
तुपापेक्षा जर तुमच्याकडे मावा असेल तो टाकला तरी चालतो, त्यामुळे तर चव अगदी भन्नाट आणि खूप मस्त चव येते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. ह्या ठिकाणी पुरण ते अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. मेजून आपण ह्या ठिकाणी फक्त 5 मिनिटांमध्ये हे पुरण तयार केलेलं आहे. आता गॅस बंद करायचं. थोडं वाफ गेली की आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, कारण जास्त घट्ट आपल्याला करायचं नाही, कारण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. आणखी थंड झाल्यानंतर पुरणपोळी बनवण्या इतकं आपलं हे पुरण छान तयार होते. आता ह्या भांड्यामध्ये आपल्याला हे पुरण काढून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट आपलं हे पुरण 15 ते 20 मिनिटांमध्ये आपण तयार केलेलं आहे आणि अगदी साध्या पद्धतीने सहज कोणालाही जमण्यासारखी पद्धत.